नमस्कार kokankar, कसे असास? बरे असास ना? मग हरकत नाही. मी अनिल गावडे कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. हे बघा, मी आता गावात गेलं, ही समोर होळी दिसता. काही गोष्टी दाखवच्यात. आज आमच्याकडे निशाण येवचा, मी निशाण दाखवसाठी व्हिडिओ बनवतो आहे. ही आमच्या मांडाची होळी. आमच्याकडे मांड असल्यामुळे ही होळी आमच्या घराच्या बाजूक घातली जाता, त्याच्यामुळे मी ही तुमका दाखवतो. बघा, किती मोठी आंब्याची होळी असता आमच्याकडे. थोडा मालवणी थोडा भाषेत बोलायचं लागत. हे बघा, हे आंब्याचं मूळ या ठिकाणी पुरलेलं आहे. होळदेव हे दाखवतो याचं कारण हा जो मी आता साफ केला ह्याला आपण होळदेव म्हणतो. तो एक देवाचा दगड असतो, त्याची आपण पूजा करतो. माझ्या वाडीचं नाव भटवाडी, भटवाडीची होळी म्हणतात एका मांडाची होळी. हे बघा, हे माझ्या आता घराकडे जायचा रस्ता आहे, मी घरी चाललो आहे. तुम्हाला आता निशाण येणार, त्याची पूजेची तयारी करतोय, ते दाखवतो तुम्हाला निशाण म्हणजे काय किंवा कसं येतं आहे. चला आता मला तयारी करायची आहे. हे बघा, ही थोडीफार सजावट जशी जमते तशी करतोय, कारण घरी वहिनी आणि मी दोघंच जण असल्यामुळे आता इथे तयारी करायला आणि सोबत माझ्या कोण नाही आहे. ते साधारण फुलं बिलं पसरून बघतोय. निशाण म्हणजे काय <clears throat> याबद्दल आपल्याला बोलायचं आहे की ते जसं वरच्या गावी पालखी येते, जसं पालखी प्रत्येकजण त्याला मानसन्मानाने सजवतो, नाचवतात, पूजतात, तसं हे आमच्याकडे मालवण पाट्याला कोकणात तिकडे निशाण येतं. निशाण याचा अर्थ काय की आपल्या देवीचा तो ध्वज असतो, त्या ध्वजाला आम्ही निशाण म्हणतो. आणि तो ध्वज म्हणजे देव आज आपल्या घरी येणार आणि त्या देवाची आपण आपल्या घरी आपल्या पद्धतीने पूजा करतो आणि त्याचीच लगबगीने ही तयारी होत आहे आणि ती तयारी करतोय मी. मी मंडळी तुम्हाला दाखवतो आमच्या गावच्या निशाणाची पद्धत काय असते. थोडं समजून सांभाळून घ्या, कारण मी कोण मोठा यूट्यूबर नाही, मी हे सगळं नवीनच शिकतोय, करतोय. हे बघा, हा पानाचा विडा ठेवला, नारळ ठेवला आहे. या ठिकाणी ही सगळी पूजेची तयारी झाली. ही देवीची ओटी काढली. आता निशाण याचा टाईम झाला आहे. हे आमचं कळ्यातला भाग आहे, जो बाहेर अंगण म्हणतो त्याला आपण. हे बघा, हे माझं कुंपण आहे.
हे जुनं गावठी कुंपण जे आपण बांधतो तसं आहे. आता या रस्त्याने या ठिकाणावरून हे लोक येणार आहेत. हे बघा, निशाण हे आमच्या घरी यायच्या रस्त्याला आलं. ह्याच्या पाठीमागच्या साईडला जो रस्ता आहे, हा जो मुलगा खांद्यावर जो भगव्या कलरचा ध्वज घेऊन येतो त्यालाच आम्ही निशाण म्हणतो. ती आमच्या देवाची काठी आहे, देवाची निशाणी आहे थोडक्यात, म्हणून त्याला निशाण म्हटलं जातं. आता हे आमच्या घरी चाललं आहे, हे दाखवतो तुम्हाला. अख्खा गाव सोबत असतो, सगळे मान प्रतिष्ठान, गावकार, प्रतिष्ठित व्यक्ती सगळे सोबत असतात. बरेचसे गाववाले आणि त्याच्यात डबल मुंबईवाले असे सगळे एकत्रित असतात. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला जमेल तसं सेवा करायची असते. त्या ठिकाणी जे काय आपल्याला नैवेद्य स्वरूपात जे मंडळीला खायला द्यायचं असतं ते देतो. हे बघा, या पिशव्या हातात दिसतात. हे सगळं प्रत्येक ठिकाणचं खायला जमत नाही, मग ते प्रत्येकजण पिशवीतून सोबत घेतो, असं आहे. हे बघा, ही सगळी आमची जाणती मंडळी आहे. हे टोपीवाले आहेत, हे आपले नंदू गावकर, गावचे गावकर आहेत, ते प्रतिष्ठित आहेत. <clears throat> हे भगव्या कलरमध्ये टोपीवाले ते वाजंत्री आहेत जे हे करतात. निशाण आमच्याकडे लागलं आहे आता. आता मी पूजा करतोय. हा बघा, एक हार आहे जो मी या निशाण ध्वजाच्या काठीला बांधतोय. सगळे आपापल्या जागेवर बसतायत. जसं ॲडजस्ट होईल तसं एक 15-20 मिनटं, अर्धा तास या सगळ्या कामाला होतो, कारण प्रत्येकाच्या घरी जायचं असतं, परत संध्याकाळी देवळाकडे पोचायचं असतं. खूप गडबड घाई असते. आता मी पूजा करतोय तोपर्यंत बाकीचं सगळं वाटप, नाश्ता बिष्टा सगळं होऊन लगेचच हे लोक सगळे परत निघणार. हे बघा, ही सगळी मंडळी आमच्या अंगणात बसलीत. हा बघा, हा मुलगा घेऊन वाटप वाटण्यासाठी घेऊन आलाय. हे मी पेप्सी आणलेत, कारण मी सरबत आणलेलं होतं, पण मला बर्फ न मिळाल्यामुळे मी ते बनवू शकलो नाही, म्हणून मी ऑप्शन म्हणून पेप्सी घेतलेत. आणि शेंगदाण्याचे लाडू, शिरवणी असे 2-3 प्रकार आपल्याला जसं देता येईल तसं द्यायचं असतं आणि देतो आपण. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने जे जमेल तसं वाटतो. ही बघा, आता ही मी पूजा करतोय, ह्या निशाण्याची पूजा म्हणतात. ही बघा, समोर जी काढलेली आहे ती ओटी आहे. मी मगाशी सांगत होतो तुम्हाला, ही देवीची ओटी आपण या ठिकाणी मान असतो देवीचा, तो आपण आपल्या घरी काढतो. इतर आम्ही मंदिरात जाऊन देवीची ओटी भरतो. आणि आता इथे देवी आपल्या दारात आली आहे, आपल्या घराला भेट द्यायला आली आहे, म्हणूनसाठी तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी म्हणूनसाठी ही ओटी काढून आपण तिच्यासमोर नतमस्तक होतोय आणि तिच्याकडून आपल्या घरासाठी, आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी जे काय चांगलं मागता येईल ते मागून घेण्याचा प्रयत्न असतो. हा जी काय यथाशक्ती होणारी असेल ती सेवा करायची.
हा सगळा भक्तिभाव असतो या सगळ्या मागे, म्हणून ही पूजा.
हे बघा, हे वाटप चालू झालं आहे. ही सर्व मंडळी बसली आहे. हे सगळे अख्ख्या गावातले लोक आहेत जे आज या निशाणाबरोबर आपल्या घरी लागलेत. हे एक आपलं पुण्य असतं की आज अख्खा गाव आपल्या घरी येतो, प्रत्येकाचा पाय आपल्या घराला लागतो. आता तिथलं निशाणाच्या इथली पूजा झाली. आता मी पुढच्या पूजेला निघालो. ही आता तुळशीची पूजा करायची आहे. आपण या ठिकाणी तुळशीची पूजा करून त्याच्यानंतर जे वाद्य आहे, जे निशाण येताना वाद्य वाजलं त्या वाद्याची पूजा करतो आपण. हे बघा, हे त्या वाद्याची पूजा केली. आता माझं पूजेचं काम जवळजवळ संपलेलं आहे. हे निशाण परत एकदा तुम्हाला दाखवतोय. आता याच्यानंतर आपल्याला या लोकांना पॉस म्हणतात. शिगम्याच्या वेळेला आमच्याकडे पॉस म्हणतात. हे मी माझ्या निशाणाची देवीचं दर्शन घेतलं. हां, तर पॉस म्हणतात. पॉस म्हणजे त्यांना पैसे देणं. ही माझी वहिनी, मोठी वहिनी, जी की आज या घरात अख्खं घर ती सांभाळते, ती दर्शन घेते. बाकी आमची सगळी मंडळी मुंबईत आहेत, तिथे गावी आलेलं कोण नाही आहे. आता या ठिकाणी हे जे का पोस पाणी आहे ते पोस देऊन आता हे पुढच्या घरासाठी त्याने ते निशाण उचललेलं आहे आणि हे निघालेत. मित्रांनो, ही गावची पद्धत आहे. प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत आहे. तसेच ही आमच्या तिरवडे गावाची मालवण तालुक्यातली ही पद्धत मी तुमच्यासमोर दाखवली. अजून गावातल्या होळी संदर्भातले जे काही गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला अजून एका पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. गाव रोंबाट म्हणजे काय, गावची होळी काय, धुळवड कशी असते, धूळ मारणं म्हणजे काय, धूळ कशा पद्धतीने मारली जाते, हे सगळं मी तुम्हाला पुढे दाखवणार. व्हिडिओ मोठा झाला तर कोण बघत नाही म्हणून एक छोट्या पद्धतीत बनवतोय. सगळ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा, लाईक सबस्क्राईब करा. हे बघा, हे आता निशाण गेल्यानंतर वाडी दाखवली तुळशीला. आता वाडी दाखवल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम. आता मी जेवायला चाललो आहे, मला पण भूक लागली आहे. भेटू पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.